बरोबर आहे विष्णूनगर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गरिबाचा पाडा या ठिकाणी एक घटना घडलेली गट आहे हरेश अभिमन्यू पाटील साधारण वय तीस आहे यांचा मृत्यू झालेला आहे सुरुवातीला त्याच्या आईवडिलांनी सांगितल्याप्रमाणे तो पडून त्याच्या डोक्याला मार लागला ला आहे अशा प्रकारची स्टोरी सांगितल्यामुळं अकस्मात मृत्यूची नोंद केलेली होती परंतु पोलीस सिनियर पी आय विष्णूनगर श्री पवार यांनी व त्यांच्या टीमनं सखोल चौकशी केल्यानंतर सदर हरेश अभिमन्यू पाटील यास डोक्यात काठी मारून व दोरीने गळा आवळून त्याचा मृत्यू झालेला आहे असं निष्पन्न झालं आणि त्या संदर्भात विष्णूनगर पोलीस स्टेशनला मर्डरचा आय पी सी तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल केलेला असून सदर गुन्ह्याचा तपास श्रीरपीए पवार यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक गमे हे गुन्ह्याचा पुढील तपास करत आहेत मारण्याचं कारण चौकशीमध्ये असं लक्षात आलेलं आहे की हरेश पाटील यास व्यसना दारू पिण्याचं व्यसन होता आणि तो स्वतःच्या आईला मारहाण करत होता त्या आईवडिलांना मारहाण करत होता त्या रागातून अभिमन्यू पाटील यांनी स्वतःच्या मुलाचा खून केलेला आहे त्याला ताब्यात घेतलेला असून पुढील तपास कोर्टात हजर घेऊन गो, करून रिमांड घेऊन सविस्तर सखोल चौकशी चालू आहे